म्हणजे आज मध्यरात्री 3 वाजता राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि कडवट शिवसैनिक अशी ओळख असलेले manohar joshi यांचं निधन झालं. हृदयविकाराचा झटका आल्यानं त्यांना रात्री गुरुवारी हिंदुजा रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. पण तिथं त्यांची मृत्यूशी चाललेली झुंज अपयशी ठरली आणि वयाच्या 86व्या वर्षी त्यांची प्राणज्योत माळवली. काही महिन्यांपूर्वी manohar joshi यांना ब्रेन हॅमरेजचा त्रास होत होता. तेव्हा सुद्धा त्यांना हिंदुजा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं होतं. खरं तर त्यावेळी त्यांना लगेच डिस्चार्ज दिला असला तरीही तेव्हापासून त्यांची प्रकृती नाजूक झाली होती. त्यामुळेच manohar joshi हे मागच्या बऱ्याच काळापासून सक्रिय राजकारणापासून दूर होते. पण कधी काही वडिलांसोबत भिक्षुकी करून जगणारा पोरगा पुढे जाऊन महाराष्ट्राचा मुख्यमंत्री होतो ही काय साधी गोष्ट नव्हती. मितभाषी, अजातशत्रू अशी त्यांची संपूर्ण कारकीर्द राहिली. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण manohar joshi यांचा राजकीय प्रवास कसा राहिला, त्यांनी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंच्या एका शब्दावर मुख्यमंत्री पदाचा राजीनामा का दिलेला आणि manohar joshi यांना कडवट शिवसैनिक का म्हटलं जायचं त्याचा आढावा घेणार आहे. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, मनोहर जोशींचा जन्म 2 डिसेंबर 1937 रोजी रायगड जिल्ह्यातील नांदवी या गावी झाला. खरं तर त्यांच्या कुटुंबाचं मूळ बीड जिल्ह्यात होतं, पण त्यांच्या जन्माआधीच त्यांचं कुटुंब कामानिमित्त रायगडमध्ये स्थलांतरित झालं होतं. manohar joshi यांचं बालपण फार खडतर होतं. गरीब कुटुंबात जन्म झाल्यामुळं कमवा आणि शिका या उक्तीप्रमाणे त्यांना लहानपणापासूनच संघर्ष करावा लागला. बराच काळ त्यांनी वडिलांबरोबर भिक्षुकी करून माधुकरीही मागितली. पण manohar joshi हे लहानपणापासून खूप हुशार होते. दरम्यान पुढे शिक्षणाच्या निमित्तानं manohar joshi मुंबईत स्थलांतरित झाले. शिक्षण पूर्ण झाल्यानंतर त्यांना मुंबई महानगरपालिकेत अधिकाऱ्याची नोकरी मिळाली. त्यानंतर ते मुंबईतच स्थायिक झाले. त्याच काळात महाराष्ट्रात बाळासाहेब ठाकरे नावाचं वादळ गोंगावत होतं. स्थानिक मराठी लोकांच्या प्रश्नासाठी, त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी, इतर राज्यातल्या लोकांची मक्तेदारी मोडून काढण्यासाठी बाळासाहेब ठाकरेंनी कंबर कसली होती. त्यासाठी त्यांनी छत्रपती शिवरायांचा आशीर्वाद घेऊन शिवसेना नावाचा पक्ष देखील स्थापन केला होता. बाळासाहेब तेव्हा ठिकठिकाणी जाऊन आक्रमकपणे मराठी माणसाला साथ घालत होते. त्यांची भाषणं ऐकून manohar joshi शिवसेनेकडे अट्रॅक्ट झाले आणि नंतरच्या काळात त्यांनी बाळासाहेब ठाकरेंच्या नेतृत्वाखाली शिवसेनेत काम सुरू केलं. त्यानंतर जेव्हा जेव्हा शिवसेनेसाठी अटीतटीचे प्रसंग उभे राहिले तेव्हा तेव्हा manohar joshi यांनी बाळासाहेबांच्या खांद्याला खांदा लावून काम केलं. मुंबई भागात शिवसेना अधिक समृद्ध केली. तेव्हा छगन भुजबळ, नारायण राणे, manohar joshi, आनंद दिघे ही शिवसेनेच्या पहिल्या फळीतली लोक मुंबई आणि ठाण्यात शिवसेना तळागाळात पोहोचवण्याचं काम करत होती. दरम्यान पुढे छगन भुजबळ आणि नारायण राणे यांनी शिवसेनेची साथ सोडली. शिवसेनेतली ती फूट मोठी होती, त्यामुळं सेनेची बरीच हानी झाली. पण manohar joshi यांनी मात्र बाळासाहेबांची साथ सोडली नाही.
manohar joshi अत्यंत मृदू स्वभावाचे, मितभाषी आणि अभ्यासू नेते होते. महापालिकेत काम केलेलं असल्यामुळं त्यांना प्रशासकीय गोष्टींची जाण तर होतीच, पण व्यवस्थेतले लूपहोल सुद्धा ते जाणून होते. त्यांची ती अभ्यासू प्रतिमा पुढं त्यांच्या फार कामी आली. कारण 1995 साली राज्यात जेव्हा भाजप आणि शिवसेना यांचं युती सरकार स्थापन झालं तेव्हा बाळासाहेब यांच्या समोर सेनेकडून मुख्यमंत्री पदासाठी दोन नाव होती, manohar joshi आणि सुधीर जोशी. पण बाळासाहेबांनी मनोहर जोशींच्या नावाला पसंती दिली, कारण त्यांची प्रशासकीय कारभाराची जाण मोठी होती. manohar joshi हे शिवसेनेचे पहिले मुख्यमंत्री बनले. राजकीय वर्तुळात मनोहर जोशींना प्रेमाने जोशी सर म्हटलं जायचं. जोशी यांनी 1970च्या दशकात शिवसेनेकडून विधान परिषदेवर निवडून येऊन आपल्या राजकीय कारकिर्दीला सुरुवात केली होती. 1976 ते 1977 या काळात ते मुंबईचे महापौरही होते. शिवसेनेचे ज्येष्ठ नेते जोशी हे 1995 ते 1999 अशी 4 वर्ष शिवसेनेचे पहिले मुख्यमंत्री होते. जेव्हा पक्षानं भाजपासोबत युती करून महाराष्ट्रात सत्ता मिळवलेली, त्यानंतर अटल बिहारी वाजपेयी सरकारच्या कार्यकाळात manohar joshi यांनी लोकसभा अध्यक्ष 2002 ते 2004 म्हणूनही काम केलेलं होतं. जोशी हे मुंबई सेंट्रल मतदारसंघातून खासदार राहिले होते. राज्यसभेचे खासदार म्हणूनही त्यांनी 6 वर्ष काम केलेलं होतं. त्यांचा हा राजकीय प्रवास सर्वांसाठी खूप प्रेरणादायी असा होता. शिवसेना पक्षाचा सुवर्णकाळ पाहिलेला आणि बाळासाहेब ठाकरे यांच्या मुशीत घडलेला नेता अशी त्यांची महाराष्ट्राला ओळख आहे. त्यांच्या मुख्यमंत्री पदाच्या काळात त्यांनी खूप महत्त्वाचे निर्णय घेतले. त्यातल्या दोन निर्णयांचा विशेष उल्लेख करायचा झाल्यास manohar joshi यांच्या कार्यकाळात भाजपचे गोपीनाथ मुंडे हे गृहमंत्री होते. त्याकाळी मुंबईच्या रस्त्यावर अंडरवर्ल्डच्या गुंडांनी नुसता उच्छाद मांडला होता. दिवसाढवळ्या गोळीबार, खून होत होते. मुंबईची लोक जीव मुठीत घेऊन जगत होती. तेव्हा manohar joshi यांच्या सहमतीनं गोपीनाथ मुंडेंनी राज्यातील कायदा सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी मुंबई पोलिसांना फ्री हँड दिले. त्यानंतर मग एन्काउंटर स्क्वॉडनं जवळपास 100च्या आसपास गुंडांचा खात्मा केला आणि मुंबईतून अंडरवर्ल्डची पाळंमुळं खणून काढली. दाऊदची D gang, Arun Gawli gang, Ashwin Naik gang यांच्या मुसक्या आवळण्यात manohar joshi आणि गोपीनाथ मुंडेंचा खूप मोठा रोल होता. त्यानंतर manohar joshi यांचं दुसरं विशेष कार्य म्हणजे त्यांनी राज्यात सुरू केलेली कौशल्य विकासाची केंद्र. योग्य तंत्र शिकून घेतलं तरच पोरांचा या आधुनिक जगात निभाव लागेल असं manohar joshi यांचं मत होतं. म्हणून त्यांनी कौशल्य विकास योजनेसाठी निधी उपलब्ध करून दिला आणि राज्यभर त्याचे प्रयोग केले. अशा अनेक कामांसाठी मनोहर जोशींना ओळखलं जातं. पण त्यांच्या राजकीय कारकिर्दीत गाजलेलं सगळ्यात मोठं प्रकरण म्हणजे त्यांना अकाली सोडावं लागलेलं मुख्यमंत्रीपद, ते सुद्धा बाळासाहेबांच्या सांगण्यावरून. नेमकं काय घडलं होतं तेव्हा याचा किस्सा जाणून घेऊ.
तर बघा, राज्यात पहिल्यांदाच शिवसेना भाजप युतीचं सरकार आल्यानंतर मनोहर जोशी यांना मुख्यमंत्री होण्याचा मान मिळाला होता. 1995 साली शिवाजी पार्कवर झालेल्या शपथविधीत राज्यपाल PC Alexander यांनी मनोहर जोशी यांना मुख्यमंत्री पदाची शपथ दिली होती. त्यानंतर मनोहर जोशी यांची मुख्यमंत्री पदाची कारकीर्द ऐन भरात असताना 1999 साली मनोहर जोशी यांच्यावर मुख्यमंत्री पदावर पाणी सोडण्याची वेळ आली होती. त्यावेळी मनोहर जोशी यांच्यावर त्यांचे जावई गिरीश व्यास यांच्यासाठी पुण्यातील एका शाळेच्या राखून ठेवलेल्या भूखंडाचं आरक्षण बदलण्यात आल्याचा आरोप ठेवण्यात आला होता. पण तेव्हा शिवसेनेमध्ये तत्वांना खूप किंमत होती. दरम्यान लोकांनी टीका करण्याच्या आधीच मातोश्रीवरून बाळासाहेब ठाकरेंचा एक आदेश आला आणि मनोहर जोशी सरांनी मुख्यमंत्रीपद सोडलं. मनोहर जोशी यांचं मुख्यमंत्रीपद गेलं तेव्हाचा किस्सा राजकीय वर्तुळात चर्चेचा विषय ठरला होता. कारण जोशी यांच्यावर मुख्यमंत्रीपद सोडण्याची वेळ आली तेव्हा त्यांनी कोणतीही खळबळ न करता शांतपणे आपलं पद सोडलं होतं. बाळासाहेबांनी तेव्हा जोशींना, तुम्ही आता जेथे असाल तेथे कृपया सर्व काही थांबवा, महाराष्ट्राच्या राज्यपालांकडे राजीनामा सुपूर्द करा आणि मला भेटायला या, अशा आशयाचं पत्र लिहिल्याचं बोललं जातं. मातोश्रीवरून आलेला हा आदेश वाचल्यानंतर मनोहर जोशी यांनी तात्काळ राज्यपालांकडे आपल्या मुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिला होता. मुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिल्यानंतर मनोहर जोशी म्हणाले होते, 1999 साली एका गैरसमजातून मुख्यमंत्रीपद गेलं. जो पद देतो त्याला ते काढण्याचा अधिकार आहे. बाळासाहेबांनी ज्यावेळी मला मुख्यमंत्री केलं तेव्हा का केलं असं विचारलं नाही, त्यामुळे राजीनामा देण्याचे आदेश त्यांनी दिले तेव्हा तात्काळ राजीनामा दिला. 1995 साली मुख्यमंत्रीपद मिळावं यासाठी मी आणि सुधीर जोशी दोघेही बाळासाहेबांना भेटलो होतो. साहेबांनी मला पसंती दिली. प्रेयसीला आपण विचारतो का माझ्यावरच का प्रेम केलं? बाळासाहेबांचे माझ्यावर नितांत प्रेम होते, म्हणूनच शिवसेनेतील सर्व पदे मला मिळाल्याचं मनोहर जोशी यांनी सांगितलं होतं. त्या प्रकरणानंतरही त्यांच्या मनात बाळासाहेब ठाकरे यांच्याविषयी कोणतेही किल्मिष नव्हते हे विशेष. 2022 रोजी एकनाथ शिंदेंनी बंड केल्यानंतर मनोहर जोशी यांची भेट घेतली होती. तेव्हा सुद्धा चर्चांना उधाण आलं होतं. पण मनोहर जोशी मागच्या बऱ्याच काळापासून सक्रिय राजकारणापासून दूर होते. सध्या त्यांच्या निधनानंतर राजकीय वर्तुळातून अनेकांनी त्यांना श्रद्धांजली वाहिली आहे. सर्वच पक्षीय नेत्यांकडून हळहळ व्यक्त केली जाते. उद्धव ठाकरेंनी त्यांचे सगळे कार्यक्रम रद्द केलेत. शरद पवार यांनी आम्ही जोशी कुटुंबाच्या दुःखात सामील आहोत असं ट्विट केलंय. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी एक सुसंस्कृत नेत्याला आपण गमावलं अशी प्रतिक्रिया दिली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, गृहमंत्री देवेंद्र फडणवीस, आशिष शेलार यांनीही शोक व्यक्त केला. संजय राऊत म्हणाले, शेवटच्या श्वासापर्यंत शिवसैनिक राहिलेल्या मनोहर जोशी यांना नमस्कार. तर भाजपचे केंद्रीय मंत्री नितीन गडकरी म्हणाले की त्यांच्या निधनाची बातमी ऐकून खूप दुःख झालं. सरांच्या निधनानं महाराष्ट्राच्या राजकारणातील सुसंस्कृत चेहरा हरपलाय.
अत्यंत नम्र, हजरजबाबी आणि महाराष्ट्राविषयी तसेच मराठी माणसांबद्दल तळमळ असणारा नेता आपण गमावलाय. युती सरकारच्या काळात मला जोशी सरांच्या नेतृत्वाखाली काम करण्याची संधी मिळाली. कुटुंब प्रमुखाप्रमाणे त्यांचे नेहमीच मार्गदर्शन लाभले. ईश्वर दिवंगत आत्म्यास शांती देवो आणि त्यांच्या कुटुंबियांना हे दुःख सहन करण्याची शक्ती देवो. मंडळी, आपल्या कर्तृत्वाच्या जोरावर शून्यातून विश्व निर्माण केलेल्या manohar joshi यांचा हा राजकीय प्रवास तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. अशाच आणखी काही गोष्टी ऐकण्यासाठी आपल्या vishaych bhari या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.